हाय, नमस्कार गाईज, आज आपण पुन्हा भेटलो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आम्ही चाललो वियाना मॉलमध्ये. आज आहे रक्षाबंधन आणि सर्व फॅमिली आमची गेले पुढे, आम्ही चाललो आता चौघेजण. आता आम्ही निघतोय. हे बघा कल्याणी आणि मी आणि बाबू झोपलाय. चला आता निघूया. आता दर्पणचं भेटलं आधी चरण दर्पण नाक्यावर थांबलेले ते.
निकुला अरे 3 तास झाले थांबले भैया.
चला आता निघतो आम्ही पण. हे बघा गाईज, आताच आम्ही पोहोचलोय मॉलमध्ये. खूप ट्रॉफिक होती. हे बघा आता पुढे चाललेत कल्याणी आणि आम्ही चौघे जण आहोत. चरण बघा कसा चालतोय. आताच पोहोचलोय, खूप टाइम झालाय. चला आता वरती जाऊया. आताच आम्ही मॉलमध्ये पोहोचलोय आणि सर्व बंद होतंय. आम्ही पोहोचलो आणि सगळं मॉल बंद झाले. हे बघा, हे बघा बंद होतंय सर्व मॉल. आम्ही पोहोचलोय, चाललोय वरती. आम्ही गेम झोन मध्ये आलोय. हे बघा, हे ओमची थोडी मस्त. हे बघा कसे.
नाही लाग, नाही लाग.
ओ देखो
आता वाघ गेली अंडी पांडी साफ करू आता.
चावी काय रे?
चला ते बाहेर
चला आता निघतो आम्ही, बंद होतोय. आम्ही आता आलोय मॉलमध्ये आणि हे बघा सर्व फॅमिली आहे आमची.
आता राखी बांधायला मॉल मध्ये घेतले बघा.
आता रक्षाबंधन चालू आहे.
मॉल मध्ये
हे बघा मॉलमध्ये रक्षाबंधन चालू आहे.
आम्ही पहिले आलतो, आम्ही नंतर आलो. बाबा असते का बाबा?
सकाळी घाई झालती ना त्याला.
बाय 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 बाय.
काय करे पाया पड आता. ए, पैसे नाही टाकलं. गुगल पे मार.
गाईज, आम्ही पहिले मॉल मध्ये आलेलो, नंतर यांना फोन करून बोलवलं आम्ही, म्हणून आम्ही पहिल्या ब्लॉग मध्ये दिसलो नाही.
ओके.
आम्ही दीदीने जिंकलाय माझा
डॉल्फिन जिंकले आयुषीनी.
मला नाही.
चला आता आम्ही मॉलमधनं लगेच निघालोय.
होणार आहे, तिला येऊ का जागा होणार आहे. बस चल.
आम्ही मॉलमधनं लगेच निघालोय. यांना घेऊन आता जेवायला चाललोय.
अरे ये माझं काय
हे बघ असं एवढी जण आहेत. आता कशी बसतात ते बघा तुम्ही.
काय जाऊ आपल्याला तर.
अजून वेटिंगला आहे तिकडे. हे बघा
थांब ना, तू बोल ना सगळा हो.
तीन घुसली.
मधींचे भांडी होता, मधींचे भांडी होता.
सही जाऊ मी जवळ.
सही जा मागे.
तू येत नाही ना मांडवी ये. चल डुबू येत ना मांडवी ये.
हे बघा किती जण.
अरे दोस्ती
आता हे दोघे एकावर बसणार आहेत.
भावच्या ये.
अरे दोस्ती केली तर जीव देईन.
आई डॉक्टर आणि गद्दारी केली तर
चला आता निघतो आम्ही. चला निघतो आम्ही आता.
गाईस तुम्ही बघू शकता आता किती जण गाडीतून उतरतात. तुम्ही फक्त बघा आता किती जण. 1 2 ड्रायव्हर 3 आणि इथे 4. अजून उतरतो तुम्ही बघा हे 5 6 7 8 9 10 आणि 11
माझा पर्सनल सीट होता एकच, मी सगळी मांडीवर बसलेली होती.
12 न सही 1 13. ह्यो एक आहे. पाहू शकता तुम्ही किती जण बसलेत गाडीत. गाडी 6 सीटर, त्याच्यामध्ये किती जण बसलेत पाहू शकता तुम्ही. आता मी चाललो जेवायला अभिषेक हॉटेलमध्ये. पाहू शकता तुम्ही आता जेवायला चाललोय आम्ही. तो गाडी पार्किंग करायला गेलाय, तोपर्यंत ब्लॉग मी बनवतो.
आता आम्ही इथे अभिषेक हॉटेलला आलेलो, पण तिथं वेटिंग आहे खूप. आता वापस आले सर्वजण आणि तुम्ही बघू शकता आता कसे बसतील याच्यात एक एक करून.
13 जण आहेत, 13 जण.
13 जण आहेत, 6 सीटर गाडी आणि 13 जण चाललेत, 12 जण चाललेत.
12 आता 12.
आता हे बघा कसे बसतात.
आज जेवायचं वांग नाही, त्याच्या गाडीत भरपूर गर्दी आहे.
हे बघा. ए अरे गाडी चालवायची आहे तुला?
चालवतो गाडी.
याला गाडी चालवायची आहे रे.
सोपे आहे गुरुवार.
हे तिघे जण. चला आता हे बसतायत आतमध्ये, एक एक करून एक एक करून बसतात.
चला मी चालवतो गाडी. मी चालवतो आता गाडी.
चला आता निघूया, दुसऱ्या हॉटेलला चाललोय आता. चला आता आम्ही आलो उत्सवला जेवायला. हे बघा गाईज, तुम्ही बघू शकता सईला. सई डायरेक्ट लिंबू खाला.
आता बघा.
सई पटकी से एक शॉट
हेडशॉट दिले, हेडशॉट.
यावं असं काम. सई पाणी पी तो. सई पाणी पी. सई सई निंबू सरबत पी.
मी नव्हतं पीत, मी असं हट, मी नाही पिणार तेव्हा.
निंबू सरबत.
आवरा गरम पाणी कोणी पिणार.
आता आम्हीच जेवण झालंय, आम्ही आता निघालोय आणि आता आम्ही चाललो नॅचरलला आईस्क्रीम खायला. मी गाडीत आहे आणि दुसरी पब्लिक बघा आता फॅमिली चालत चालले. हे दोघी इथे चालतात. हे बघा चालत चालत. हे बघा गाईज,
हाय गाईज, हिनी माझ्या बहिणीनी माझं बोट चिंकुली.
नॅचरल मध्ये गोंगाट घातले
बघा ना.
यानी जास्त चरण मामानी. अरे मी काय सांगतो, जाता त्यांनी जा जेवण.
ही गाईज, ही पेंटिंग मी केलेली आहे.
हो हो हो.
ये मास्टरपीस म्हणजे मिनी. हे बघा, इथे पण आहे.
कोण कोण
कोण या सर्वांनी आईस्क्रीम खायला आता.
कोण मध्ये सीताफळ पाहिजे. जा ना जा ना. गाईज, खूप गर्दी झाली इथे आणि खूप गर्दी केली यांनी.
सीताफळ कोणता आहे?
सीताफळ द्या सीताफळ.
सीताफळ तुझं आहे.
गाईज या खायला सीताफळ आईस्क्रीम. हाय गाईज, आताच आम्ही पोहोचलोय घरी. खूप टाइम झाला. जेवायला गेलो, तिथून नॅचरलला गेलो. तुम्ही बघितलं असेलच व्हिडिओमध्ये. चला आता गुड नाईट. सबस्क्राईब करा, आवडले असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय.